नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात भर दिवसा झालेल्या खुनी हल्ल्यात दोन जण गंभीर जखमी झाले असून गावभाग पोलिसांनी या प्रकरणी दोघांना ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी शहरातील गांधी पुतळा परिसरात भर दिवसा जुन्या वादातून कोयत्याने जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली. सचिन कोथमिरे व ओंकार कदम यांच्यात काही दिवसांपूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादाचा राग मनात ठेवून सकाळच्या सुमारास गांधी पुतळा परिसरात कदम याने आपल्या साथीदारासह येऊन दोघांवर कोयत्याने हल्ला चढवला. या हल्ल्यात निखिल पाटील यांच्या डोक्यावर आणि हातावर गंभीर जखमा झाल्या, तर फिर्यादी कोथमिरे यांच्या डाव्या हातावर कोयत्याने गंभीर वार केले. भर दिवसा झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर स्थानिक नागरिकांनी जखमींना तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. याची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व तपासाची चक्रे गतिमान करत संशयित आरोपी ओंकार शीतल कदम वय वर्ष पंचवीस राहणार मंगळवार पेठ खाऊ गल्ली इचलकरंजी व त्याचा साथीदार वैभव पाटील वय वर्ष बावीस राहणार लिंबू चौक इचलकरंजी या दोघांना ताब्यात घेऊन बी एन एस कलम एकशे अठरा दोन तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तर आज यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीन पोलीस कोठडी सुनावली. याबाबत तपास पोलीस इन्स्पेक्टर वाघमारे करत आहेत.